आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. परभणीत आज सोमवार दहा नोव्हेंबर रोजी पुण्यातील महार वतनाच्या जमिनीवरील घोटाळ्याच्या निषेधार्थ युवक काँग्रेसतर्फे तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन आंदोलनभूमी येथे आयोजित करण्यात आले होते, जेथे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. यानंतर आंदोलनातून निघालेल्या पदयात्रेदरम्यान घोषणा देत जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सादर करण्यात आले, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि महार वतन जमीन घोटाळ्याची सखोल चौकशी करण्यात यावी व ॲट्रॉसिटी या कलमांतर्गत याची नोंदसुद्धा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, पार्थ पवार यांनी आंबेडा कंपनीच्या माध्यमातून पुण्यातील महार वतनातील जमिनीचे मोठ्या प्रमाणात व्यवहार करून आर्थिक घोटाळा केल्याचा आरोप आहे. या गंभीर प्रकरणात सरकारकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने युवक काँग्रेसने तीव्र नाराजी व्यक्त केली. आंदोलनकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितले की, अनुसूचित समाजाच्या ऐतिहासिक हक्काच्या जमिनीवर अन्याय होऊ देणार नाही. दोषीवर गुन्हे दाखल करून निष्पप निपक्ष चौकशी होईपर्यंत युवक काँग्रेसचा लढा सुरू राहील. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल जाधव यांनी केले. यावेळी वैजनाथ देवकते, प्रदीप सोनटक्के, सुहास पंडित, इरफान जमीनदार, सुदर्शन कदम, अंगद सोगे, सत्तार पटेल, शजी अहमद खान, नितीन रणेर, आतिश गरड, ॲडव्होकेट सय्यद एजाज, शेख नाझेम, रामेश्वर कुरे, आसिफ पटेल, मारुती चव्हाण, जयराम डुकरे, कैलास टेकाळे, रोहिदास बोबडे, शिवाजी भालेराव, वामनराव बोबडे, शेख फहीम, पठाण असलम यांच्यासह युवक काँग्रेसचे अनेक पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.